कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे के जे सोमय्या वरिष्ठ व के जे रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय कोपरगाव तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा उत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार प्राप्त महाविद्यालय दोन हजार पंचवीस सव्वीस प्रवेश देणे सुरू आहे बीकॉम कॉम बी ए व बीएससी इन आर्टिफिशियल इंटेलिजन्स अँड मशीन लर्निंग ए आय अँड एम एल बी एस सी इन डेटा सायन्स व एम एस सी इन ॲनालॉटिकल केमिस्ट्री हे नवीन अभ्यासक्रम सुरू अत्याधुनिक सुविधा उद्योगातील तज्ज्ञांसह अनुभवी उच्चशिक्षित व पीएच डी पदवी प्राप्त प्राध्यापक उत्कृष्ट शैक्षणिक परंपरा आघाडीच्या कंपन्यांमध्ये प्लेसमेंटसाठी मदत महत्त्वाकांक्षी विद्यार्थ्यांसाठी तयार केलेल्या अत्याधुनिक अभ्यासक्रमासह भविष्याकडे वाटचाल करा शंभर टक्के विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपची सुविधा विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी स्वतंत्र वसतिगृह व मेसची सुविधा फ्री वायफाय सुविधा अधिक माहितीसाठी आत्ताच संपर्क करा के जे वरिष्ठ व के जे रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय कोपरगाव कोपरगाव शहर नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक चार अंबिका नगरमधील अंतर्गत रस्ते व सांडपाणी गटार संदर्भात वेळोवेळी पालिकेला तक्रार देऊनही काम होत नसल्याने अखेर प्रभाग क्रमांक चारमधील अंबिका नगर येथील स्थानिक रहिवासी यांनी कोपरगाव नगर परिषदेमध्ये मुख्य अधिकारी सुहास जगताप यांना प्रभाग क्रमांक चारमधील अंतर्गत रस्ते व सांडपाणी गटार या संदर्भात प्रश्न कामे मार्गी लावावेत या आशयाचे निवेदन मंगळवार दिनांक एक जुलै रोजी दिले आहे यावेळी अधिकारी सुहास यांनी तातडीने ठेकेदारासहित मी स्वतः पाहणीला येऊन कामे मार्गी लावतो असे आश्वासन दिले आहे कोपरगाव नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक चार नगरमधील अंतर्गत रस्ते व सांडपाणी गटार मंजूर करून देखील येथील मंजूर कामे अपूर्ण असल्यामुळे दळणवळणाच्या समस्या भेडसावत आहेत सदर बाबींचा स्थानिक नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे या संदर्भात कोपरगाव नगरपालिका कोणते ठोस पावले उचलतील याकडे नागरिकांचे लक्ष लागून आहे प्रभाग चारमधील गटरी आणि रोडच्या समस्या आहे काही दिवसापूर्वी आमदार साहेबांनी जे आमचे रोड आणि गटरी शँक्शन केल्या त्यापैकी काही रोड झाले आहेत काही गटरी झाल्यात गटरी अर्धवट सोडून दिलेल्या पूर्ण गटरी झालेल्या नाही आहे आणि सध्या जे आम्हाला जे आम्ही शिवसाहेबांकडे हेच मागितलं आमचे रोड जेवढे सँक्शन झालेत तेच आम्हाला पूर्ण करून द्या मेजर समस्या आमची तिची सध्या आम्हाला तिथून मोटरसायकलसुद्धा जात नाही अशी परिस्थिती आहे रोडची आणि गटरीचा विषय जर बोलले तर गटरी सगळ्या सोडून दिलेल्या आहे आमच्या गटरीचं पाणी पासच होत नाही अक्षरशः जेवढ्या गटरी झाल्या आहेत त्या मेन गटरीला केल्याने कारण पुढे पाणी पासच होत नाही आणि पुढे का पाणी पास होत नाही लोकांच्या बाहेर घरात पाणी घुसते अशी आमची समस्या आहे आणि या मी आता शिवसाहेबांकडे मांडली हो गटरीचं काम अपूर्ण आहे आहेगर ते बिरबा मंदिर रोड संदर्भामध्ये आपण नगरपालिकेला दोन सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून सारखे निवेदन देत आहोत आत्तापर्यंत सात ते आठ वेळेस आपण नगरपालिका निवेदन दिले आहे सदर का आम्ही नगरपालिकेने तात्पुरते स्वरूप देऊन पाहणी केली आहे परंतु ते काम पूर्ण झालेलं नाही आहे नगरपालिकेने जे आ, जी आठ इंची पाईपलाईन टाकली आहे ती पाईपलाईन टाकताना नवीन रस्ता खोदला गेला होता नवीन झालेला रस्ता खोदला गेला असताना आम्ही ते काम बंद पाडलं परंतु सदर ठेकेदारांनी आम्हाला सांगितलं की आम्ही हा रस्ता क्लिअर करून देऊ सहा मीटर असलेला रस्ता कमीत कमी दोन ते तीन फूट हा फोडल्या गेल्यामुळे रस्त्याची दुरावस्था झाली त्यानंतर दुसरा प्रश्न गट गटरीचा आहे तर गटारीमध्ये त्यांनी काय केलं आहे ज्यावेळेस रस्ता तयार करताना चेंबरमधून पाईप घातले त्यामुळे ते गटारीचे चेंबर लिकेज झाले आणि महत्त्वाची गोष्ट बिरोबा नगरमध्ये जे आम्ही कुरकून पाईपलाईन आली आहे त्या पाईपलाईनचा स्लोप जे आहे तो स्लोप तिथपर्यंत पोचत नसल्याने सदर पाहणी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी वेळोवेळी येऊन त्याच्यात भरप्रवास त्यांनी पाहणी केली आहे संबंधित याच्यामध्ये आम्ही आंदोलन सुद्धा पवित्र घेतलेला होता परंतु याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही आणि आमदार साहेबाच्या कामातून जी मंजूर झालेली आहे अपूर्ण काम तेच आम्हाला पूर्ण करायची अपेक्षा आहे नवीन कामाची अपेक्षा आहे आता त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की बाबा आम्हाला नवीन गटरीची मंजुरी आली तर करून देऊ परंतु पावसाळा झाल्यानंतर करण्यात काहीच त्याचा अर्थ नाही आहे तर आम्हाला एव एवढीच रिक्वेस्ट आम्ही आता नग शिवसाहेबांनी दिली तर शिवसाहेबांनी उद्या आम्हाला येण्यास आश्वासन दिलं आहे याचं काम व्हावं हीच आमची अपेक्षा आहे